अभोण्यात भरदिवसा बिबट्याचा थरार. अखेर 4 तासांच्या प्रयत्नांनंतर दुपारी 2 वाजता बिबट्या जेरबंद. अभोणा शहरात भर दुपारी बिबट्या शिरल्याची धक्कादायक घटना आज घडली. संताजी चौकाजवळील महालक्ष्मी किराणा दुकानाचे नामांकित व्यापारी राजेंद्र वेडणे यांच्या घरामागील अडगळीच्या जागेत हा बिबट्या दबा धरून बसलेला आढळताच शहरात एकच खळबळ उडाली. शहराच्या मध्यभागी असा वन्यप्राणी प्रवेश करणे ही पहिलीच मोठी घटना असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे सावट पसरले. घटनेची माहिती मिळताच कळवण वनपरिक्षेत्र अधिकारी दीपावली गायकवाड, वनरक्षक रामकृष्ण दरेकर तसेच अभोणा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक बबन पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली वनविभाग व पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. परिसर सील करण्यात आला व रेस्क्यू टीमला काम सुरू करता यावे म्हणून जमाव हटवण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले. मात्र बिबट्या पाहण्याची उत्सुकता आवरता न येताच शाळकरी मुले, व्यापारी आणि नागरिकांनी मोठी गर्दी केल्याने बचाव कार्यात अडथळे निर्माण होत होते. अभोणा शहराला लागून असलेल्या गिरणा नदीचे पात्र, गोसराणे व बार्डे शिवारातील दाट झाडी व डोंगराळ परिसरात बिबट्यांचे प्रमाण मागील काही वर्षात वाढले असल्याचे स्थानिकांनी सांगितले. परंतु भर दिवसा शहराच्या मध्यभागी बिबट्या येणे ही पहिलीच घटना असल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले. वनविभागाच्या प्राथमिक तपासानुसार मानवी वर्दळ वाढणे, घरांच्या मागील अडगळीचे भाग आणि पाळीव प्राण्यांची हालचाल यामुळे बिबट्या शहराकडे ओढला गेला असावा अशी शक्यता व्यक्त करण्यात आली. दरम्यान बिबट्याला कोणतीही इजा न होता सुरक्षितरित्या पकडण्यासाठी तज्ज्ञ रेस्क्यू टीम, पिंजरा आणि आवश्यक साहित्य घटनास्थळी दाखल झाले. तणावपूर्ण परिस्थितीत सलग 4 तास चाललेल्या अत्यंत कौशल्यपूर्ण रेस्क्यू ऑपरेशननंतर अखेर दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास कळवण वनविभागाने बिबट्याला सुरक्षित ताब्यात घेतले. अभोणावासियांनी सुटकेचा निश्वास टाकला असून वनविभागाने नागरिकांना अप्रिय घटना टाळण्यासाठी अडगळीच्या जागांची स्वच्छता व रात्रीच्या वेळी सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. अभोण्यातील बिबट्या पकडण्याची मोहीम यशस्वी झाली व त्यात जीवितहानी टाळण्यात वनविभागाचे कौतुक करण्यात आले. Bureau report, Gorakh Sonawane, Niphad.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या योग न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.